नमस्कार, अनंत देवा जोशी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. दिनांक 8/4/2024 म्हणजेच 8 एप्रिल 2024 अमावस्या या दिवशी सूर्यग्रहण आहे. हे सूर्यग्रहण खग्रास असून 2024 मधील हे पहिले सूर्यग्रहण आहे. या ग्रहणाविषयी विशेष माहिती आपल्यासाठी खास. ग्रहण म्हणले की गरोदर स्त्रियांनी पाळायचे, वयोवृद्धांनी पाळायचे, बाल अशक्तांनी पाळायचे असे ग्रहणाचे नियम असतात. या ग्रहणाचे नियम जाणून घेण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलचे सदस्य व्हा. 8 एप्रिल 2024 या दिवशी होणारे खग्रास सूर्यग्रहण. हे सूर्यग्रहण रात्री 9:12 लागते व 2:22 संपते. म्हणजेच 9:12 स्पर्श व 2:22 मोक्ष असा या ग्रहणाचा कालावधी आहे. परंतु हे खग्रास सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणारे नाही. म्हणजेच उत्तर अमेरिका, कॅनडा, ग्रीनलँड या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. म्हणून भारतामध्ये हे ग्रहण दिसणारे नसून या ग्रहणाचे वेध किंवा ग्रहणाचे नियम कसल्याही प्रकारचे भारतामध्ये पाळण्याची आवश्यकता नाही. भारतात ग्रहण दिसणार नसल्यामुळे या ग्रहणाच्या वेध किंवा त्याच्या नियमाला कुठल्याही प्रकारचे शास्त्रीय आधार किंवा कारण नसते. म्हणून हे ग्रहणाचे वेध भारतामध्ये कुणीही पाळायचे नाही किंवा पाळू नयेत. गरोदर स्त्रियांनी विनाकारण या ग्रहणाविषयी चिंता करू नये, कारण हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. त्यामुळे कुणीही या ग्रहणाचे वेध किंवा नियम पाळण्याची गरज नाहीये. आपल्या दररोजच्या नियमाप्रमाणे घरातील देवाची पूजा, अर्चना व आरती, जप, तप जे काही आपले दररोजचे नियम असतील त्याप्रमाणे हे ग्रहण या दिवशी हे करावे. नमस्कार.